नमस्कार, मी अमेय गाडे पाटील, कार्याध्यक्ष, श्री गजानन मंडळ. आम्ही दरवर्षीप्रमाणे शिवजयंती यावर्षी जोरात साजरी केली. आमचं हे यावर्षी शिवजयंतीचं 15वं वर्ष आहे. आम्ही यावर्षी शिवचरित्र रांगोळीच्या माध्यमातून या शिवजयंतीला शिवचरित्र साकारलेलं आहे. त्याच्यामध्ये पाण्यातल्याही रांगोळ्या आहेत. शिवरायांच्या जीवनावरती आधारित, शिवरायांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत पूर्ण स्वरूप शिवरायांच्या त्यामध्ये साकारलेलं आहे रांगोळीमध्ये. यामध्ये सुरतेची लूट असेल, पुण्यामध्ये शेतकऱ्यांकरता शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला, असे खूप विषय आहेत. पावनखिंड आहे, असे तर लोकांना बघण्यासारखा विषय रांगोळीच्या माध्यमातून शिवचरित्र आणि लहान मुलांनाही कळावं आजच्या पिढीला की शिवाजी महाराज काय होते, हे आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे. तरी लोकांनी या आमच्या याला भेट द्यावी शिवजयंतीला. आज शेवट आहे आमचा, तर सगळ्यांनी या.